नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दिवाळीमध्ये आलेले जे गिफ्टचे बॉक्स असतात त्या बॉक्सचा रियूज कसा करायचा ते बघणार आहोत. काही ना काही रियूज केला की नक्कीच काहीतरी युजफुल गोष्ट तयार होते. तर इथे आपण ड्रायफ्रूट्ससाठी जो बॉक्स आलेला आहे त्याचा पण इथे रियूज करतोय. खूप छान असा शोपीस घरामध्ये तयार होतो. इथे बटन्स होते, शो बटन्स, आणि ते तसेच पडलेले होते. हेअर बेल्ट्सचे किंवा मग हेअर पिन्स असतात त्याचे निघालेले हे ब बटन्स आहेत माझ्या मुलीचे, त्याचे मी यावरती स्टिक करून घेतले सेंटरला. आणि साईडला जे चार ट्रान्सपरंट तुम्हाला पेपर दिसतोय त्यामध्ये आपण काय करतोय, गिफ्ट पेपर घरात पडलेले असतात ना, तर त्याचा मी वापर केलेला आहे. यामध्ये ते पूर्ण असे इन्सर्ट करायचे आहेत आणि आतमध्ये ते फिल करून घ्यायचे. वेगवेगळ्या कलरचे असतील तरीसुद्धा चालेल. एकही एकेरी पेपर ठेवला तर तो व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे आपण पूर्णच पेपर यामध्ये जसा आहे तसंच ठेवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन दोन बॉक्स आहेत, दोन पेपर आहेत ना, तर त्या दोन्ही पेपरच्या ठिकाणी आपला वेगवेगळा कलर तिथे तयार झालेला आहे. आणि हा गिफ्ट पेपर आपण असा मध्ये इन्सर्ट करून ठेवल्यामुळे हा बॉक्स पण पाहिजे तसा तयार केलेला आहे. आणि त्यानंतर आपण पुढची टीप पण बघणार आहोत. बॅक साईडला मी डबल टेप लावून हा भिंतीवरती चिटकवला. खूप छान असा शोपीस घरामध्ये तयार झाला. याचा वापर खूप छान पद्धतीने करता येतो. ओला आहे तोपर्यंत फॅब्रिक ग्लू हे भिंतीवरती बसत नाही, त्यामुळे पूर्ण वाळू द्यायचे, नंतरच भिंतीला लावायचं आहे. पुढची आपली टीप काय आहे ते आपण बघतोय. आपल्याकडे इथे एक घरामध्ये निव्या रोलॉनची बॉटल पडलेली होती आणि त्या बॉटलमध्ये मी ऑइल भरलेले, तर हे ऑइल मोहरीचं आहे आणि त्या ऑइलने आपण हातापायाला जेव्हा ते ऑइल लावतो आणि त्याने मसाज करतो जॉईंट पेनसाठी वगैरे, तेव्हा ते खूप इझी जातं. नक्की एकदा ट्राय करून बघा. बाटली पण वाया जात नाही, तिथे रियूज होतो आणि बाटलीमध्ये तेल भरल्यामुळे पाहिजे तेवढंच तेल आपल्या स्किनला लागलं जातं. पुढची आपली टीप आहे ती पण बघतोय. अचानक आपण देवाच्या दर्शनासाठी जेव्हा निघतो ना, त्यावेळी आपल्याकडे ना प्रसादासाठी पॅकेट्स तयार नसतात. साखरेची वगैरे पुडी बांधावी लागते किंवा प्रसाद असेल घरामध्ये दुसरा काही तर त्याची पण पुडी बनवावी लागते. तसं न करता आपण एकदाच जर अशा बेसनवड्या, माझ्याकडे इथे बेसनाचे जे लाडू बनवतो ना त्या मिक्सचरपासून बेसनवड्या बनवलेल्या आहेत, तर या मी पूर्ण अशा दोन दोन भरून एका एका पॅकेटमध्ये छान ठेवून दिलेल्या आहेत, जेणेकरून अचानक देवासाठी दर्शनासाठी कुठे मंदिरात निघालो ना तर ही गुळाची पुडी किंवा मग या प्रसादाची पुडी घेऊन आपण जाऊ शकतो. तर इथे मी हे भरून ठेवलेले छान साखरेच्या देखील तुम्ही अशाच पद्धतीने पुड्या बनवू शकता. घरात या ट्रान्सपरंट पेपरच्या म्हणजे या पिशव्या पडलेल्या होत्या आणि त्या पिशव्यांमध्ये मी हे अशा प्रकारे पॅक करून ठेवलेले. उडदाचे आणि मिठाच्या पुड्या मी आधी तुम्हाला एकदा बनवून दाखवलं होतं, जे शनेश्वराला जाताना आपल्याला लागतात आणि त्या अचानक वेळी आपल्याला जर बनवायला वेळ लागला तर नक्कीच वेळ खूप जातो आणि वेळेची बचत होण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी खूप जास्त कामी येतात. त्यामुळे मी हा उपाय छोटासा आहे पण नक्कीच कामी येणार आहे, महिलांसाठी उपयुक्त टीप आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप वेळेची बचत होते. आणि जर तुम्हाला माझ्या टिप्स आवडत असतील ना तर व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. नवीन असेल चॅनलवर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. पुढची आपली टीप आहे ते पण आपण बघणार आहोत, कोणत्या टिप्स आहेत पुढे. दिवाळीचे गिफ्टचे बॉक्स असतात किंवा मग साड्यांचे बॉक्स असतात, ते अजून तुम्ही सुद्धा फेकले नसतील. ड्रायफ्रूटचे हे बॉक्स आहेत, तर इथे आपण याचा रियूज कसा करायचा ते बघतोय. खूप सोप्या पद्धतीने जर करायचा म्हटलं तर या छोट्या छोट्या बॉक्सचा आणि छोट्या छोट्या वस्तूंचा सुद्धा रियूज करून घेता येतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये आपल्याला अगदी कामं सोपी करण्यासाठी पटापट याचा वापर करता येतो आणि नंतर आपल्याला नवीन वस्तूसुद्धा काही वेळे घे काही वेळेस घ्यायला लागत नाही. तर हे जरी बॉक्स असले तरी काही काही बॉक्समध्ये ना पेपर खूप चांगला वापरलेला असतो, त्यामुळे त्याचा रियूज करायला काहीच हरकत नाही. इथे मी हा छोटासा बॉक्स कट केलेला आहे, कशा प्रकारे कट केला आहे तुम्ही बघितला आहे. इथे एक असा कोन तयार करून घ्यायचा आहे, उरलेला जो मी कट करून घेतलेला चौकोनी तुकडा होता त्याचा, आणि नंतर स्टेपलरच्या दोन पिना मारून घ्यायच्या आहेत आणि नंतर हा जो टोकाचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि इथे बघ बघा तयार झालेला आहे कोन असा. त्याच्यानंतर एक आपल्याला बाटली घ्यायची, गंगाजलची बाटली किंवा मग तुमच्याकडे गुलाबजलची बाटली असेल तीही घेऊ शकता. टोपणाला होल पाडून त्यामध्ये रांगोळी भरण्यासाठी या कोनचा वापर करू शकता. पावडरच्या डब्यात सुद्धा आपण रांगोळी भरू शकतो. टोपणाला छान असे बारीक बारीक होल केले किंवा एकच होल केलं तर रांगोळी बनवण्यासाठी छान असा टूल तयार होतो. फेविकॉलच्या बाटलीचाही वापर करू शकता. पुढची आपली टीप बघतोय आपण, एक छान असा चांगला कागद वापरलेला आहे या बॉक्ससाठी आणि इथे सुद्धा याचा रियूज आपल्याला करता येतोय. समोरून जो असा प्रकारचा फोल्डिंगचा पोर्शन आहे तो कट करून टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला हा जो बॉक्सचा कव्हर आहे किंवा वरचा भाग आहे तो असा बंद करताना अजिबात जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. यामध्ये आपण ठेवलेले आहे वर्षभरासाठी किंवा वर्षभरातून एकदाच लागणारे हे जे दिवे आहेत ते याला स्वच्छ करून घेतलेले मी अगोदरच आणि यानंतर यामध्ये देवपूजेमध्ये लागणारं कुठलंही साहित्य किंवा मग दिवेच असतील तर ते वर्षभरासाठी साठवाय साठवून ठेवण्याची गोष्ट आहे किंवा एकदाच लागतात वर्षभरातून, ते यामध्ये ठेवून दिले की खूप छान धूळ बसत नाही, व्यवस्थित राहतात. आणि बघू शकता माझ्याकडे एक आसन होतं तर ते पण एक्स्ट्राच होतं, यामध्ये ठेवून दिले. अशा प्रकारच्या वस्तू कधीतरी लागणाऱ्या देवाच्या या बॉक्सचा वापर आपण इथे रियूज म्हणून करू शकतो. असंही प्लास्टिक बॉक्समध्ये आपण याला ठेवतोच ठेवतो, त्यासाठी या कागदाच्या बॉक्सचा रियूज पण होतो.
मला आजच्या सगळ्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ सगळ्यांनीच शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.